मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी संध्या पाटील तर उपसभापतीपदी गोपीचंद पवार यांची बिनविरोध निवड. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सौ संध्या वकील पाटील तर उपसभापतीपदी गोपीचंद पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनिमित्त कार्यकर्त्यांनी फटाक्याची आताशबाजी केली. यावेळी शेतकरी संघाचे अध्यक्ष BK Patil, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, तसेच रमेश गावित, विक्रमसिंह दळवी, किशोर पाटील, वर्षा पाटील, कुशलचंद बिर्ला, सुनील पाटील, दीपक मराठे, ठानसिंग राजपूत, अनिल गिरासे, मधुकर पाटील, लकुडू चौरे, विजय पाटील, दिनेश पाटील, संजय पाटील, गिरीश जैन, प्रकाश माळी, अशोक आरडे, हर्षल पाटील व वैंदाने, खर्डे, तलवाडे ग्रामस्थांनी अभिनंदन केले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.